महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
लाडकी बहीण योजना जी आहे त्याचा नक्कीच सन्मान आहे. अनेक महिलांचा विचार सरकारने त्या माध्यमातून केला, परंतु आपण जर बघितलं तर त्या सध्या विधान भवनामध्ये अधिवेशन सुरू आहे आणि त्याच वेळेला अजितदादा पवारांनी दारू कंपन्यांना 328 दारू कंपन्यांना जे आहे ते लायसन्स देणार आहे अशा पद्धतीची जी आहे ती घोषणा केलेली आहे. तर मला असं वाटतंय की दारू कंपन्यांना जे परवाने आहेत ते 1972 साली मिळालेले होते. त्यानंतर जे आहेत त्या बऱ्याच परवान्यांना परवानगी कुठल्याही सरकारने दिली नव्हती आणि मग अचानकच आता 2025 साली अशा पद्धतीच्या कंपन्यांना परवाने देणे, त्याच्यासाठी 1 कोटी रुपये स्वीकारणे आणि लाडक्या बहिणीच्या योजनेमुळं निधी कमी पडतोय म्हणून आम्ही हे करतोय हे सरकार सांगतंय. मला वाटतंय की सरकारने हा पूर्णपणे चुकीचा डिसिजन घेतलेला आहे. लाडक्या बहिणींची योजना तुम्ही आणली, दर महिन्याला 1500 रुपये तुम्ही देताय, परंतु त्याच दारू कंपन्यांना जर तुम्ही परवाने वाढवायला लागला तर या महिलांचे जे संसार आहेत ते उद्ध्वस्त राहिल्याशिवाय होणार नाही. तुम्ही फक्त महसुलाचा विचार करताय, परंतु ज्या लाडक्या बहिणींना तुम्ही 1500 रुपये देताय, कदाचित एक महिना नाही दिले तर आमच्या लाडक्या बहिणी तुमच्यावर नाराज होणार नाहीत, पण दारू कंपन्यांना जर परवाने जास्त वाढवले आणि जर दारुड्या माणसांची व्यसनं वाढली तर प्रत्येक ज्या घरामध्ये दारूचं व्यसन ज्या माणसाला आहे तिथे आपण बघितलं तर याच्या आधी अनेक भगिनींचे संसार उद्ध्वस्त झालेत आणि आता जर हे परवाने मिळाले तर सरकार त्याला जबाबदार असेल लाडक्या बहिणींचे संसार उद्ध्वस्त करण्यासाठी. त्यामुळे माझी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आदरणीय अजितदादा पवार यांना विनंती आहे की आपण तातडीने या कंपन्यांना जे परवाने देणार आहात ते रद्द करावे, हा निर्णयच तुम्ही पूर्णपणे रद्द करावा. उज्ज्वल निकमजी हे सगळ्यांसाठी आदरणीय आहेत. एखादं मोठं कोणतंही प्रकरण झालं आणि न्याय मिळवायचा असेल तर सगळ्यांची मागणी असते की विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकमांना जे आहे ते त्या प्रकरणात आणावं. आपण बघितलं की कसाबला सुद्धा शिक्षा देण्यात आली. आता जेव्हा संतोष देशमुखांची हत्या झाली आणि त्या प्रकरणात सुद्धा लोकांची मागणी होती की उज्ज्वल निकम हे तिथे विशेष सरकारी वकील म्हणून असावे, त्या केसमध्ये ते लढतायत. परंतु अचानकच महायुतीचं सरकारने राष्ट्रपती कोट्यातून जे आहे ते त्यांचं राज्यसभा सदस्य म्हणून त्यांची नियुक्ती केली, ते खासदार झाले, त्याबद्दल अभिनंदनच आहे. परंतु संतोष देशमुखांना ज्या क्रूरपणे त्यांची हत्या झाली त्यामध्ये ते विशेष सरकारी वकील आहेत. धनंजय मुंडेंनाही त्याच्यामध्ये वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचे उजवे हात आहे असं समजलं जातं आणि नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली जे महायुतीचं सरकार आहे त्याच वेळेला ते राज्यसभा खासदार होतात. म्हणजेच संतोष देशमुखांचं प्रकरण जर आपल्याला पुढे न्याय मिळवण्यासाठी जर पुढे जायचं असेल तर मला वाटते की उज्ज्वल निकमांनी हा लढा आता लढू नये, त्याच्यातून बाहेर पडावं. कारण निपक्षपातीपणे जर काम करायचं असेल तर विशेष सरकारी वकील म्हणून त्यांना कुठल्याही पद आणि कुठल्याही पक्षाशी संबंधित असता कामा नये. परंतु आता जरी ते राज्यसभा खासदार असतील, राष्ट्रपतींनी जरी त्यांची निवड केली असेल तरी ते महायुतीशी संबंधित आहेत. त्यामुळे मला वाटते की विशेष सरकारी वकील म्हणून अनेक ठिकाणी ते काम करतायत, त्याच्यामध्ये जर पक्षपातीपणा होत असेल तर त्यांची नियुक्ती तिथं होऊ नये आणि स्वतःहून त्यांनी अशा पद्धतीच्या ज्या ज्या केसेस आहेत त्याच्यातून उज्ज्वल निकमांनी बाहेर पडावं. कारण संतोष देशमुखांसाठी आपण जर बघितलं तर राज्यभरातून लोक रस्त्यावर उतरली, आक्रोश होता, त्यांना क्रूरपणे मारलं गेलं आणि त्या सगळ्यांना शिक्षा झाली पाहिजे अशा पद्धतीची भावना सगळ्यांची आहे. परंतु उज्ज्वल निकम जर त्या खटल्यामध्ये विशेष सरकारी वकील म्हणून यापुढेही काम करणार असतील तर आम्हाला वाटतंय की संतोष देशमुखांना न्याय मिळू शकत नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.